अहमदपूर तालुक्यातील वरवटी तांडा येथील भीमा चव्हाण यांचा मृत्यू हत्या की atmhatya या पेचात सापडलेला आहे. शवविच्छेदन अहवालामध्ये atmhatya केल्याचं निष्पन्न झालं असलं तरी भीमा चव्हाण यांच्या नातेवाईकांचा हा खून असल्याचा आजही आरोप आहे आणि ते या प्रकरणामध्ये उच्चस्तरीय चौकशी होऊन भीमा चव्हाण यांना न्याय मिळाला पाहिजेत आणि त्यांच्या पत्नीवर आणि त्या पत्नीच्या प्रियकरावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजेत या मागणीसाठी अहमदपूर तहसील कार्यालयासमोर आमरण_उपोषण करण्यासाठी बसलेले आहेत. एकंदरीत हा प्रकार काय आहे आणि या प्रकरणामध्ये काय काय ते खुलासे करणार आहेत हे आपण या ठिकाणी सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत आंदोलन उपोषणकर्ते बलभीम कासले, तर आपण त्यांच्याशी या सर्व सर्व प्रकरणावर सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. आपलं स्वागत आहे मामा.
नमस्कार.
पोलिसांनी या प्रकरणामध्ये आत्महत्येचा गुन्हा नोंद केलेला आहे, परंतु भीमा चव्हाण यांचे नातेवाईक असतील, कुटुंबीय असतील, यांचा हा स्पष्ट आरोप आहे की भीमा चव्हाण यांचा खून झालेला आहे.
हो.
एकंदरीत हा काय प्रकार आहे?
अ, याच्यामध्ये कल्पना चव्हाण आणि अ, देवीदास राजाराम चव्हाण त्यांचा धीर पडतो. त्यांचे अनौतिक संबंध होते आणि हे अनौतिक संबंध दूर व्हावेत म्हणून गावातल्या त्यां- त्यांच्या जवळच्यांनी, मित्रांनी, सगळ्यांनी प्रयत्न केले होते, पण ते काही झाले नाहीत. संबंध वाढत राहिले. याच्यानंतर काय झालं की ती ह्या ह्याच प्रकरणात त्याच्यावर भीमा चव्हाणवर दोन हजार बावीसला जीव घेणं हल्ला झाला होता. त्याचा ह्या त्याचा एफ आय आर ह्याच police स्टेशनला झालेला आहे. त्या अनुषंगानंच हे हा प्रकार चालू होता आणि ती ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी जवळपास एक वाजल्याच्या सुमारास त्याचा भाऊ अर्जुन भीमा चव्हाण, अर्जुन उत्तम चव्हाण हा हा शेताला खताचं पोतं घेऊन जात होता. तेव्हा ह्या दोघांचं भांडण चालू होतं, नवरा बायकोचं.
नवरा बायको.
म्हणजेच मग हे म्हणले मनात म्हणजे मला म्हणले की त्यांचा रोजच चालू आहे, माझ्या डोक्यावर ओझं आहे, त्यामुळे हे निघून गेले. ह्याचा प्र ह्याचा अर्थ असा होतो की भीमा चव्हाण एक वाजता जिवंत होता. मग दोन वाजता जी कोणी अं, कल्पना भीमा चव्हाण त्याच्याच जाऊ म्हणणारी त्याच्याच गल्लीमधली घराजवळची अं, सविता कोणीतरी अं, त्यांची नातेवाईक जाऊ मला कोणी भावाची पत्नी, दिरा दिराची पत्नी तिच्याकडे गेली की बुवा काय झालं हे, मग हे बोलत नाही, अंग थंड पडलंय म्हणल्यानंतर ती सविता आणि ह्या दोघी पळत आल्या. त्याला बघितलं तेव्हा सवितानं बघितलं तेव्हा तो पलंगावर होता.
पलंगावर.
पलंगावर होता पलंगावर होता. त्यांनी बघितलं, अंग थंड पडलं, हलवून बघितलं. मग त्यांना ते खुनाचा काही संशय नव्हता. त्यांनी कल्पना म्हणजे ह्याला खाली या, खाली घेतलं. खाली घेतल्यानंतर घाई गडबडीनं कुठला तरी ऑटो बोलविला.
आणि त्याला ग- अहमदपूरला आणलं, अहमदपूरला दत्त हॉस्पिटलमध्ये आणलं. आणल्यानंतर तिथं मग त्याला भीमा चव्हाणला त्याने मृत घोषित केलं की बुवा हे मेलेलं आहे, तुम्ही आता वापस घेऊन जा. मग भीमाला कुणा तिथून फोन केला की बुवा तुझ्या भावाला काहीतरी झालंय, तो घरी आला. त्यावेळेस त्यांनी विचारलं की बुवा कुठे गेले, त्याला कोण सांगितलं की बुवा दवाखान्यात नेले, ते इथं आला. आल्यानंतर ते मेला, ते घोषित झाल्यानंतर त्याला संशय थोडा दृढ झाला. नंतर त्यांनी ठरवलं की पोस्टमार्टम करायचे. पोस्टमार्टमला आलं. पोस्टमार्टम केल्यानंतर पोस्टमार्टमच्या अगोदर ह्याने ह्याची हत्या झाली म्हणून police प्रशासन police स्टेशनला अर्ज दिलाय. त्या अर्जाची police स्टेशनला अद्यापर्यंत दखल घेतलेली नाही. मग police स्टेशन जेव्हा जेव्हा जबाब ज्यावेळेस पोस्ट police पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर police पोस्टमार्टम रिपोर्टप्रमाणे तीनशे सहाचा गुन्हा जुना त्यांनी दाखल केला आत्महत्येचा. मग आम्हाला एक म्हणायचे आहे की त्यांनी मला सांगितल्याप्रमाणे, त्यांनी मला जे निवेदन दिल्याप्रमाणे, मला मिळालेल्या सर्व माहितीप्रमाणे, माहितीच्या अनुसरून मी असं स्पष्ट सांगू इच्छितो की भीमा चव्हाणची ही हत्या आहे त्यांच्या म्हणण्यावर, कुटुंबियाच्या.
कुटुंबियाच्या
ह्याचा आता रिटर्न वापस या. ज्यावेळेस भीमाला मारत होते त्यावेळेस तिथं दारापुढे दोन चार लेकरं त्यांचे कोणतरी खेळत होते. मग त्याच्यातलं एक लेकरू बघून ते आलं धावत पळत ते, तर त्या आंटी काय कल्पना आंटी म्हणणाऱ्याने ती छातीवर बसली होती त्याच्या, त्या मुलीनं बघितलं होतं. मग ती जवळ आली की ती उठली, दार आडवं केली, त्याला एक सापट मारली, जावा तिकडे खेळा, तिनं दार लावून घेतलं. म्हणजे याचा प्रकार असा अर्थ होतो की ती मग ती मधीच होती आणि ती मुलगीमध्ये तिथे एक माणूस होता, त्याचे पाय दिसले, एक होता का दोन होती, ह्याच्यावर संशय आहे.
पोलिसांनी तपासामध्ये कुटुंबियाच्या कुटुंबियांपैकी कोणाकोणाचे जबाब घेतलेले आहेत?
हां, त्यांनी अजून कोणाचेच घेतलेले आहेत.
हा.
त्यांनी त्यांच्या पद्धतीत तपास सुरू केलाय. कसा केलाय त्यांनी सांग, त्यांच्या बोलण्यावर मला आले, ते बोललेत, भेटलेत, मला स त्यांची माझी चर्चा झाली आहे. त्यांनी तीनशे सहाच्या हिशोबात त्यांचा तपास चालू आहे. त्यांनी काय मग त्याच्यात दुसरी गोष्ट की ज्या वेळेस त्या लेकरांना बघितलं तेव्हा ते भुईला होता भीमा, त्या छातीवर होता, कवाड लावलं. नंतर ज्यावेळेस ती सविताला बोलवायला आली कल्पना काहीतरी झालंय म्हणून, तेव्हा तो पलंगावर होता. मग तो पलंगावर कसा आला? मग डॉक्टरला रिपोर्ट दिला, पोस्टमार्टम रिपोर्ट, की त्याला फाशी झाली, फा त्याला फाशी घेऊन मेला. फाशी घेऊन मेला तर डॉक्टरच्या पोस्टमार्टम रिपोर्टवर आज आणि ह्या झालेल्या एफ I आरवर आज आम्हाला काही बोलायचं नाही.
आता आपण जी घटना सांगितलं ती घटना पोलिसांना कुटुंबियांनी सांगितलेली आहे.
हां, सांगितले, ते ऐकायला तयार नाही. ते म्हणजे आम्ही तीनशे दोन करू, आमचं चालू आहे, आम्ही त्याच दिशेनं चाललो, तुम्ही आम्ही आम्ही म्हणतो तसं तुम्ही ऐका, police स्टेशनला चला, जबाब द्या. आज काय झालंय ह्याच्यात अवस्था अशी झाली आहे की ह्या लोकांचा पोलिसावर विश्वास राहिलेला नाही.
म्हणून मी सरळ त्यांना आताही म्हणलं की बा तीनशे दोन दाखल करा आणि पुन्हा तपास सुरू करा, अन्यथा सदर प्रकरणाचा उच्चस्तरीय चौकशी करून त्याचा तपास होऊ द्या, तपास तुमच्याकडून काढून घेतील वरिष्ठ दुसरे करतील. पण एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिले की ज्यावेळेस तो पलंगावर होता तो मयत होता का ह्याला माहीत नव्हतं. मग मला म्हणायचे आहे की डॉक्टर म्हणजे फाशी घेतली तर कुठं घेतली, बाहेर घेतली होती का, का बाहेरून त्याला फाशी देऊन मग मारून वगैरे मध्ये आणलं का, मध्ये दिली फाशी, मग भुईला होता तो पलंगावर कसा गेला, ही सगळी बाब बाब ही संशयास्पद आहे. आणि माझं असं मला स्पष्ट मत आहे की ही एका माणसाचं काम नाही. कसला बी आ-, म्हणजे असं का पन्नास किलोचा माणूस एका माणसाला मरणार नाही. तिथं तगड्या पोर आहे अठ्ठावीस वर्षाचा, ते कसा मरल? म्हणून ही संशयास्पद बा-, बाब आहे. म्हणून सगळ्या घटनेचा आणि सगळ्या माझ्याकडे आलेल्या माहितीचा, ज्या काही प्रसार माध्यमांना आजपर्यंत दिलेल्या बातम्या आहेत त्याच्यावरून आणि या लोकांच्या म्हणण्यावरून हा सरासर खून आहे. म्हणून माझं असं म्हणणं आहे की याच्यात पोलिसांनी सरळ खुनाचा गुन्हा दाखल करावा आणि तपास सुरू करावा आणि police प्रशासनानं कमीत कमी या मासूम लेकराकडे बघून न्याय द्यावा, अन्यथा मी माझं उपोषण चालू ठेवणार आहे. याची पुढे जी दिशा येईल येईल, जे येईल ते येईल, न्याय मागणार, मिळाला ठीक, नाही मिळाला तर ती माझ्या हिशोबाने मी पुढे बघेल, पुढचं आंदोलन चालू असेल.
आता जो शव- शवविच्छेदन अहवाल आपल्या इथं सादर केलेला आहे, त्या अहवालावर कुटुंबियांनी कुठला आक्षेप घेतलेला आहे का?
हो हा अजून तरी अजून तरी सर कुठला ते आक्षेप आक्षेप घेतला नाही. आता मला सांगा, ह्यांना काय कळतच नाही, हे बोला बोलायचं सुधारणा पी एस आय समोर आला तर बोलायचं जे बोलायचं आहे ते खरं विसरून जाणार, त्याचा police गैरफायदा घेणार आणि हे प्रकरण वळविणार. तसं आजही वळवलेलंच आहे. हत्या असताना ते atmhatyaकडे नेले.
तुम्ही सरळ सरळ पोलिसावर असा आरोप करताय की police कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करतात.
अहो सरळ आरोप नाही, सत्यता आहे ती. माझी नाही, मला त्यांनी दिलेल्या माहितीवरून, त्यांच्या म्हणण्यावरून, त्यांच्या तक्रारीवरून. आता त्यांनी पोलिसांना अठ्ठावीस तारखेलाच पहिला अर्ज दिला की ह्याची हत्या झालेली आहे, खून झालाय, त्यांची ते आमच्याकडे इशूड आहे, पण त्याची नोंद काय घेतली नाही ते पोलिसांनी एफ I आरमध्ये? हा बी ह्याच्यावर बी प्रश्नचिन्ह आहे ना. म्हणून सरळ सरळ police आरोपीला वाचवत आहेत, वाचवतील म्हणूनच मी उपोषणाला बसलोय. आणि तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, तीनशे दोनचा गुन्हा दाखल व्हावा, अन्यथा मी माझं आंदोलन पुढच्या स्टेपला नेईल. मी पालकमंत्र्याकडे जाणार, गृहमंत्र्याकडे जाणार, कलेक्टरकडे जाणार, परंतु सदर ह्याचा तपास सदर सदर पोलिसाच्या हाती काढून घेऊन वरिष्ठाच्या हाती देऊन वरी उच्चस्तरीय समितीच्या वतीनं चौकशी करण्याची मी मागणी केलेली आहे आणि ती त्याच्यावर ठाम असणार.
तर एकंदरीत यांच्या बोलण्यातून असं जाणवतं की भीमा चव्हाण यांचा अ, कुटुंबियांनी जो त्यांचा खून झाला असल्याचा दावा केलेला आहे, परंतु police प्रशासन हे त्या दिशेने तपास करत नसल्याचा देखील आरोप या ठिकाणी करत आहे. पाहत राहा लोकशाही भारत न्यूज. मी संतोष रेड्डी, अहमदपूर जिल्हा लातूर.